Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँकेमध्ये विविध जिल्ह्यात भरती निघालेली आहे. एक हजारपेक्षा जास्ती पदे आहेत आणि वेतन चोवीस हजार पन्नास ते चौसष्ट हजार चारशे ऐंशीपर्यंत असणार आहे आणि बँकेत लिपिक या पदनामासाठी भरती निघालेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. बघा, क्वालिफिकेशन क्रायटेरिया इथे दिलेला आहे. Graduate in any discipline from any university किंवा इन्स्टिट्यूशन किंवा board but recognized by Government of India किंवा U G C, other government regulatory bodies. बघा, तुम्हाला ॲटलिस्ट ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. मॅक्सिमम सव्वीस वर्षाचा क्रायटेरिया आहे आणि त्यानंतर पाच वर्षे रिलॅक्सेशन आहे एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी. इंडियनच पीपल अप्लाय करू शकतात. ॲप्लिकेशन फी बघा, नॉन रिफंडेबल आहे. जनरल, अनरिझर्व, ओ बी सी आणि अदर्ससाठी सातशे प्लस टॅक्स आणि एस सी एस टी सहाशे प्लस टॅक्स. सॅलरी जसं मी तुम्हाला म्हटलं, बेसिक पे असणार आहे चोवीस हजार पन्नास पर मंथ आणि त्याच्यावरती तुम्हाला ग्रेड पे वगैरे असणार आहे. तर D R D A, H R A असे अलाउन्सेस, दुसरे डिफरंट डिफरंट अलाउन्सेस असतात. ठीक आहे. तर तुमची सॅलरी म्हणजे होऊ शकते एकोणसाठ हजारापर्यंत. बघा, selection procedure, online tentative schedule इथे दिलेला आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बँगलुरू, चेन्नई, मुंबई, न्यू दिल्ली, हैदराबाद, कोलकाता, पुणे, मंगलुरू, धारवाड, हुबळी, मैसूर, शिवमोगा आणि कालाबुर्गी. ठीक आहे. ऑनलाईन टेस्ट ह्या वेन्यूवर किंवा ह्या सेंटर्सवर त्यांनी आयोजित केलेल्या आहे. ज्यांनी ऑनलाईन टेस्ट पास केली त्यांना इंटरव्ह्यूचा लेटर येणार आहे बँक हेडकडनं आणि मग तुम्हाला ते सिलेक्ट करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना इंडक्शन म्हणजे ट्रेनिंग प्रोग्राम दिलं जाईल आणि ट्रेनिंग प्रोग्राम कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला ब्रांच किंवा ऑफिस दिले जाईल. सहा महिन्याचा प्रोबेशन पिरियड असेल. सहा महिन्यामध्ये तुम्ही सॅटिस्फॅक्टरी काम केल्यानंतर तुमचं कन्फर्मेशन तुम्हाला येईल as per bank rules. Service bond लिहून घेणार आहे तुमच्याकडनं. ठीक आहे, तीन वर्षाचा. ठीक आहे.
त्यानंतर एलिजिबल कॅन्डिडेट्स वीस नोव्हेंबरपासनं अप्लाय करायला सुरुवात करायची आहे. तीस नोव्हेंबर शेवटची तारीख असणार आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, जसं मी म्हटलं, वीस नोव्हेंबरपासून स्टार्ट होणार आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि तीस नोव्हेंबर शेवटची तारीख असणार आहे. टेंटेटिव्ह डेट पंधरा डिसेंबर असणार आहे. बघा, एक्झाममध्ये काय विचारणार आहे? रिझनिंग चाळीस मार्काचं, चाळीस प्रश्न असतील तीस मिनिटांसाठी. इंग्लिश लँग्वेज चाळीस प्रश्न असतील चाळीस मार्कांसाठी तीस मिनिटांसाठी. कम्प्युटर नॉलेज चाळीस क्वेश्चन चाळीस मार्कांसाठी वीस मिनिटे. General awareness with pre special reference to banking industry चाळीस क्वेश्चन असतील चाळीस मार्कांसाठी पंचवीस मिनिटे. न्यूमरिकल ॲबिलिटी चाळीस क्वेश्चन असतील चाळीस मार्कांसाठी तीस मिनिटे. असे टोटल दोनशे क्वेश्चन असतील दोनशे मार्कांसाठी एकशे पस्तीस मिनिटांमध्ये सॉल्व करायचे आहे. इंग्लिशमध्येच क्वेश्चन येणार आहे. पाच अल्टरनेटिव्ह म्हणजे पाच ऑप्शन असणार आहे प्रत्येक क्वेश्चनला. आपल्याला चार माहीत होते, पण ह्या क्वेश्चन्सला पाच अल्टरनेटिव्ह असणार आहे. त्यानंतर रॉंग आन्सरला वन फोर्थ पेनल्टी असणार आहे. त्यानंतर इथे डिटेल गाईडलाईन दिलेली आहे, कसं ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे ते. ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन अप्लाय नाववर क्लिक करायचं आहे, रजिस्टरवर क्लिक करायचं आहे आणि मग तुमचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे, सेव्ह आणि कंटिन्यू करायचं आहे, फी पेमेंट करायची आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन हे भरलं जाणार आहे. ठीक आहे. मग तुम्हाला ॲप्लिकेशनची आणि रिसीटची प्रिंटआउट काढायची आहे. तर सगळंच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही कोणती बँक आहे तेच सांगायचं राहिलं आहे, ते मी सांगते तुम्हाला ही कोणती बँक आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स वगैरे वाचून घ्याल तुम्ही इथे. ठीक आहे. आपण पहिल्या पेजवर येऊया. ही बँक आहे Karnataka Bank Ltd. ठीक आहे. तर हिचे जे ब्रांचेस आहे बघा, Karnataka Bank, a leading digitally advanced private sector bank with pan India footprints, offer exciting opportunities for dynamic individual to join its highly competent workforce as customer service associate to be positioned in branches offices located across India. तर कर्नाटक नाव याचा अर्थ तिथेच नसेल, तर ह्याच्या ज्या ब्रांचेस आहेत त्या पॅन इंडियामध्ये आहे, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया लोकेटेड आहे. तर तुम्हाला हे कुठेही पोस्टिंग देऊ शकतात. महाराष्ट्रात सुद्धा याच्या वेकन्स्या आहेत. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.